नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. चला तर आता सविस्तर बघूया. नंदुरबारातील नुकसानग्रस्त भरपाईच्या प्रतीक्षेत. वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेकडो एकरातील फळबागा, केळी, पपई अक्षरशः आडवी पडली असून लागलेली फळे तसेच जमिनीवर पडून लाखो रुपयांचे नुकसान झाले. कादवाकडून 2764.20 रुपयांप्रमाणे FIRP. Kadwa कारखान्याने 2023 आणि 24 या गळीत हंगामामध्ये 3,29,582 टन ऊसाचे गाळप करत 12.22% साखर उतारा मिळवत प्रोत्साहन अनुदानासाठी पात्र 15,000 शेतकऱ्यांचा शोध लागेना. सरकारने 2019मध्ये हाती घेतलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेमध्ये प्रोत्साहन अनुदान लाभासाठी राज्यातील 15,193 पात्र शेतकऱ्यांचा शोध लागत नसल्याची स्थिती आहे. आधार प्रमाणीकरणासाठी सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून प्रोत्साहन लाभ दिला जातो. नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 4,54,000वर पूर्वसूचना. हिंगोली जिल्ह्यामध्ये HDFC Ergo general insurance कंपनीकडून पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी 4,72,015 पीक विमा प्रस्ताव दाखल केले आहेत. काजूचा 78 कोटी रुपयांचा विमा मंजूर. हवामानावर आधारित असलेल्या फळपीक विमा योजनेअंतर्गत 78,85,19,590 रुपयांचा परतावा जिल्ह्यासाठी जाहीर झालेला आहे. झारखंड सरकारचा शेतकऱ्यांसाठी निर्णय. MSP व्यतिरिक्त धानावर प्रति क्विंटल 100 रुपयांचा बोनस. केंद्र सरकारने 2024 आणि 2025साठी धान्याच्या सामान्य जातीसाठी 2300, ग्रेड ए साठी 2320 प्रति क्विंटल भारताचा MSP निश्चित केला आहे. अमरावतीच्या 54,000 शेतकऱ्यांना विमा परताव्याची प्रतीक्षा. 2023च्या खरीप हंगामामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीने नुकसान झालेल्या जिल्ह्यातील 1,69,563 शेतकऱ्यांनी पूर्वसूचना विमा कंपनीकडे नोंदविल्या आहेत. पुसदमध्ये अतिवृष्टीग्रस्तांना विशेष पॅकेज देण्याची मागणी. पुसद अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष शरद मैम यांच्या नेतृत्वात अतिवृष्टीग्रस्त गावातील शेतकरी, शेतमजूर, व्यापारी तसेच ग्रामस्थांनी SDO कार्यालयावर धडक दिली. कापूस, सोयाबीन अनुदानासाठी प्रतीक्षाच. सुरुवातीला हे अनुदान प्रारंभी 31 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार होते, परंतु ते जमा न झाल्याने 10 सप्टेंबर रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे सांगितले गेले आहे.